मला अतुल परचुरेंचं एक वाक्य आठवतं की समोरचा तुम्हाला काय समजतोय हे समजण्यास जर गलत झाली तर प्रॉब्लेम. म्हणजे तुम्ही एखाद्या व्यक्तीकडे जाताय आणि तो व्यक्ती काहीतरी कामात आहे आणि मग तुम्ही गेल्यानंतर अरे नमस्कार कसे, तो अच्छा हा ठीक आहे, किंवा तो त्याच्या कामामध्ये व्यस्त आहे आणि तो त्याचं काम सोडून क्षणभर सुद्धा तुमच्याकडे नजर सुद्धा देत नाही. तर यातून तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की तो व्यक्ती तुम्हाला काय समजतोय आणि मग नेक्स्ट टाइम त्याच्याजवळ गेलं पाहिजे नाही गेलं पाहिजे ह्या गोष्टी आपण ठरवल्या पाहिजे. किंवा मग एक एक ॲटिट्यूड असतो विचारपूस करण्याचा, काय रे काय चाललंय, तर या या आवाजाच्या टोनमध्ये किंवा त्या बोलण्याच्या पद्धतीमध्ये एक ऑथॉरिटी पाहायला मिळत आहे की समोरचा व्यक्ती ऑथॉरिटी घेतोय आणि तो तुम्हाला असं काहीतरी सुपिरियर समजतोय, त्याच्या आवाजाच्या टोनमधून लक्षात येत आहे. एखादा समजा आता मी नोकरी जेव्हा करायचो तेव्हा ज्युनियर स्टाफचं बॉडी लँग्वेज मी ऑब्झर्व केलेलं आहे की म्हणजे समोर उभं राहून की good morning sir, sir would you like to have something, ते बॉडी लँग्वेज डिकोड करता येईल सगळ्या गोष्टी. आणि सिनियर अगदी असेल तर मग ते ज्युनियरचं जे बॉडी लँग्वेज होतं ते आपण फॉलो करत असतो जेव्हा आपण आपल्या सिनियर समोर बोलत असतो. तर बॉडी लँग्वेज, मायक्रो एक्सप्रेशन, त्याच्यानंतर आवाजातले उतार चढाव, ह्या सगळ्या गोष्टी समोरच्याच्या मनात आपल्याविषयी काय छबी आहे किंवा आपल्याला तो काय समजतोय, आपली इमेज काय ते रिव्हील करत असतात. आणि मग समाजात वावरत असताना त्या गोष्टींवर ऑब्झर्वेशन ठेवायचं. लोकांचा बिहेवियरचा एक पॅटर्न असतो आणि त्या सर्टन फॉर्मॅटमध्येच ते बिहेव करत असतात, तो पॅटर्न रिपीट सुद्धा होत असतो. मग तुम्ही प्रत्येक व्यक्तीला दोन चार वेळा ऑब्झर्व केलं की तुमच्या लक्षात येतं की याचा बिहेवियरचा पॅटर्न कसा आहे आणि त्याच्या वागण्या बोलण्यातून म्हणजे ज्या पद्धतीने तो तुम्हाला ऍड्रेस करत असतो त्यातून रिव्हील होत असतं की हा तुम्हाला काय समजतोय आणि मग त्या बेसिस तुम्ही ठरवायचं की त्या व्यक्तीच्या जवळ जायचंय नाही जायचंय. म्हणजे मला मला पर्सनली या गोष्टी खूप रिअलाइज होतात आणि त्यामुळे बऱ्याचदा असं घडतं की मी लोकांशी इंटरॅक्ट करणं टाळतो. की तुम्ही एखाद्या व्यक्तीला हाय हॅलो करताय आणि तो मोबाईलमध्ये त्याने असं बघितलं आणि त्याचं त्याचं चाललंय, तर हे रिव्हील करतंय बऱ्याच गोष्टी, तुम्हाला यातून समजलं पाहिजे. किंवा मग एखादा व्यक्ती असेल की फोन केल्यानंतर समजा तुम्ही फोनवर बोलताय त्याच्याशी आणि तो मध्यात फोन काढून कट करून असं जर सांगत असेल की अरे थांब जरा एक महत्वाचा फोन येतोय, इथपर्यंत पण ठीक आहे, पण हे पण डिकोड केलं पाहिजे की तुमच्यापेक्षा महत्वाचं काहीतरी आहे त्याच्याकडे, इथपर्यंत पण ठीक आहे. त्यानंतर जर तो म्हणतोय की मी कॉलबॅक करतो आणि तो कॉलबॅक करत नाहीये तर तुम्ही समजून जायचं की तो तुम्हाला काय समजतोय. कारण ऑन अन ॲव्हरेज एक मनुष्य दिवसभरात शंभर वेळा फोन लॉक लॉक अनलॉक करत असतो. शंभर वेळा, शंभरपेक्षा जास्त वेळा मनुष्य नोटिफिकेशन चेक करतो फोनवर आणि शंभरपेक्षा जास्त वेळा मनुष्याच्या हातात फोन असतो. आणि मग अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला कॉल केला असेल आणि विदिन आवर जर त्याचा कॉलबॅक आला नसेल किंवा बारा तासांचा काळ उलटून जाईपर्यंत जर त्याचा कॉल येत नसेल किंवा ठीक आहे काहीतरी इमर्जन्सीमध्ये असेल आणि एक दिवस उलटून गेल्यानंतर सुद्धा त्याचा कॉल येत नसेल, त्यानंतर भेटल्यानंतर त्याला हे रिअलाइज सुद्धा होत नसेल की त्या दिवशी तुम्ही फोन केला होता आणि त्या विषयाचं संभाषण सुद्धा होत नसेल, तर हा एक रेड फ्लॅग आहे. तुम्ही लगेचच त्याचा फोन नंबर डिलीट करून टाकायचा आहे आणि तिथून पुढे कधीच कम्युनिकेट नाही करायचं आहे किंवा त्या व्यक्तीशी कम्युनिकेट करणं टाळायचं आहे. तर काही गोष्टी आहेत ज्या समाजामध्ये म्हणजे तुम्ही छानपैकी प्रत्येक दुसऱ्या व्यक्तीला मित्र म्हणून कन्सिडर करत असता. म्हणजे मैत्री ही इतकी क्षुल्लक आणि फुटकळ व्याख्या झाली आहे का? म्हणजे मैत्री दुर्मिळ आहे, अतिशय दुर्मिळ आहे आणि ती दुर्मिळच असावी. आपण बघितली सुद्धा तर ती किती दुर्मिळ असते. म्हणजे कृष्ण आणि सुदामाच्या व्याख्येप्रमाणे जर आपण बघितलं मैत्री, तर आपल्याला पाहायला मिळतं की देव किंवा राजा कृष्ण हा माझ्यासारख्या दरिद्र्याचा मित्र आहे हे लोकांना कळलं तर त्याची इमेज कमी होईल, त्याची इमेज कमी होईल आणि म्हणून मी परत जावं द्वारकेतून, का तर माझ्या मित्राला कुठे कमीपणा नको पाहायला, लोकांनी त्यांना कमीपणा नको पाहायला म्हणून. आणि तू मला भेटायला आला आणि हे जे काही भात भात दिला होता सुदामाच्या पत्नीने, आणि तू माझ्यापासून हे लपवून ठेवूच कसं शकतो, म्हणजे ह्यावर माझा खूप अधिकार आहे आणि तू माझ्यापासून हे लपवून कसं ठेवू शकतो, किंवा मला न भेटल्याशिवाय तू कसं काय परत होता. ती दुनियादारी किंवा मी राजा आहे आणि तू गरीब आहे, दुबळा आहे, दरिद्री आहे, हे सगळं बाजूला राहू, तू सगळ्यात आधी एक मित्र आहे आणि तू मला न भेटता जाऊच कसा शकत होता, आणि हा विचार तुला आलाच कसा की लोक काय विचार करतात, एका राजाचा मित्र एक दरिद्री आहे. तर यातून आपल्याला पाहायला मिळतं की मैत्री ही व्याख्या किती दुर्मिळ आहे. आपण काय करतो, कॅटेगराईज करायला विसरतो. म्हणजे क्लासमेट असतात, बॅचमेट असतात, ट्युशनमेट असतात, काही लोक बस स्टँडवर रेग्युलरली भेटत असतात, काही लोक रेल्वे स्टँडवर रेल्वे स्टेशनवर रेग्युलरली भेटत असतात, ओकेशनल जे भेटत असतात. मग काय तुम्ही प्रत्येक व्यक्तीला लेबल लावणार आहे मित्र म्हणून, म्हणजे एवढी हलकी झाली आहे ती डेफिनेशन मित्र. आणि मग ही जी काही यादी असते तुमची मित्रांची, त्या त्यामध्ये काहींना हे समजतं की तुमच्यावर संकट आलंय आणि अशा स्टेजमध्ये, अशा सिच्युएशनमध्ये त्यापैकी अर्धे लोक आधीच गायब होत आहेत की याच्यावर संकट आलंय आणि याने आपल्याकडे धाव नको घ्यायला आणि आपल्याला नाही सांगताना लाजिरवानं नको वाटायला, म्हणून आधीच ते हे करतायत. आणि काही कॅरेक्टर असे असतात की त्यांना जाण होते की तुमच्यावर संकट आलंय आणि म्हणून ते डायरेक्ट तुम्हाला अप्रोच करतात की अशा प्रॉब्लेम झाला, तू बोलला सुद्धा नाही. तर असे प्रसंग, लोकांचं वागण्याचे पॅटर्न्स, लोकांचं बिहेवियर, लोकांचे मायक्रो एक्सप्रेशन, ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याच हिंट देत असतात की बऱ्याच गोष्टींना रिव्हील करत असतात, परंतु प्रत्येकाकडे ती नजर नसते आणि त्यामुळे मनुष्य वेळोवेळी मूर्ख बनत असतो. तर इन शॉर्ट, ख्याती तिथे नातीचा हा काहीसा सारांश आहे आणि डिटेलमध्ये पुस्तक आल्यानंतर वाचायला मिळणारच आहे आपल्याला.
I hope, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी समजल्यानंतर एक क्लॅरिटी तर नक्की- नक्कीच येते की कुणी तुम्हाला भावनिकरित्या किंवा शाब्दिक शुगर कोटेड टॉकमध्ये अडकवून मूर्ख नाही बनवू शकत. हे पुस्तक लिहिण्याचा हेतूच तो आहे. एक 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 माझं कोट सुद्धा आहे त्याविषयीचा एक की लोक हजारों रुपए की तनख्वाह के साथ लाखों रुपए की घूस बटोर कर सेवा करने का दावा ठोकते हैं. म्हणजे शब्दों के जाल से बच के रहना मेरे दोस्त. लोग हजारों रुपए की तनख्वाह के साथ लाखों रुपए की घूस बटोर कर सेवा करने का दावा ठोकते हैं. अशा काही प्रोफेशन आहे जिथे people get heavily paid, even they get bribe, under the table money, आणि तरी सुद्धा समाजाला असं भासवतील की आम्ही सेवा करतोय. तर सेवेची काहीतरी व्याख्या असते. निशुल्क पद्धतीने निस्वार्थ भावाने केलेल्या कार्याला सेवा म्हणतात. मग आता तुम्ही अनालिसिस करा की नक्की सेवा काय. परंतु ही व्याख्या अनेक लोकांना उलगडलेली नाहीये. त्यामुळे म्हणजे एक कुणीतरी क्रिकेटर एक गेम खेळतो, त्या गेममधून तो फायनान्शियली स्ट्रेंथन करतो स्वतःला, त्या बेसिस तो पब्लिसिटी गेन करतो, एक मोठं नाव कमवतो आणि लिटरली आपण समाज म्हणून त्याला असं म्हणतो की देशाची सेवा करतोय. तर या गोष्टींची समज नाही आपल्याला. आणि बऱ्याच गोष्टी आहेत आणि त्या डिटेलमध्ये त्याच्यात वाचायला मिळतील पुस्तकामध्ये. बरेच असे रेफरन्सेस मांडलेले.